राज्यभरातील बहुजन समाजातील तमाम दादा, ताई, माई, अक्का, ऐका हो ऐका, लक्ष देऊन ऐका, सर्वांनी ऐका. आपल्या बहुजन समाजाच्या सामाजिक एकतेसाठी व वैचारिक परिवर्तनासाठी राज्यभर कार्यरत असलेल्या आपल्या परिवर्तन एक लोक चळवळीचा समाजसुधारक, लोकशाहीर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या शतकोत्तर 104व्या जयंतीच्या निमित्ताने खास राज्यस्तरीय विशेषांक क्रांतिकारी साहित्यिक प्रसिद्ध होत आहे हो. या अंकासाठी आपण आपले साहित्य, लेख, कविता 30 जुलैपर्यंत पाठवू शकता. त्याचबरोबर आपल्या संस्था संघटनाची माहिती पाठवल्यास ती सुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीसाठी योगदान म्हणून आपण आपल्या संस्था संघटनाची अथवा वैयक्तिक जाहिरात देऊन या चळवळीला गतिमान करण्यासाठी आपले योगदान देऊ शकता हो.